राष्ट्रीय अध्यक्ष केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री माननीय नामदार रामदासजी आठवले साहेब, नाशिक जिल्हा प्रमुख माननीय प्रकाशजी लोंढे यांच्या नेतृत्वाखाली माननीय संजय नानाजी निकम यांनी भारतीय रिपब्लिकन पक्ष बहुजन महासंघाला सोडचिठ्ठी देऊन असंख्य पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसह आरपीआय एक ग्रामीण जिल्हा अध्यक्ष विनोद जाधव, अल्पसंख्याक सेल जिल्हाध्यक्ष कलीमभाई सय्यद, त्र्यंबक तालुका अध्यक्ष शांताराम बागुल, नाशिक महानगर प्रमुख पवनभाऊ क्षीरसागर, दिनेश भाऊ जाधव, प्रीतीताई भालेराव, समाधान जगताप, अजय सिंग, सुनील अहिरे, नानाजी लोंढे, रोहित जगताप, जगदीश काळे यांच्या उपस्थितीत प्रवेश केला. रिपाई जिल्हा प्रमुख प्रकाश लोंढे यांनी अधिक माहिती दिली.
आत्ताही प्रवेश करतायत, उद्याही प्रवेश करतील. याला कारण असं आहे की आम्ही Republican Party of India Athawale साहेबांच्या नेतृत्वाखाली हा पक्ष समजत नसून आम्ही परिवार समजतो आणि या परिवारामध्ये अनेक प्रवाहाचे कुटुंब सामील होत आहेत. आत्ताच नुकते संजय निकम हे यापूर्वी भारिप बहुजन महासंघाचे काम करतायत, निळ्या झेंडाखालीच काम करत होते, परंतु त्यांना असं वाटलं की आपल्याला कुठंच काम करण्याची संधी मिळत नाही आणि प्रभावीपणे काम काय होत नाही आणि जो प्रवाह आहे तो रिपब्लिकन पक्ष आठवले गटाचा आहे. हा प्रवेश सोहळा पक्षामध्ये त्यांना प्रवेश दिला आहे. आगामी काळामध्ये त्यांच्यावर निश्चयने जबाबदारी देतील, ती जबाबदारी ती पार पडेल असा मला विश्वास आहे. पुनश्च आलेल्या त्यांच्यासोबत आलेल्या सर्व असंख्य कार्यकर्त्याचं, पदाधिकाऱ्याचं रिपब्लिकन पक्षामध्ये हार्दिक स्वागत.
बाळासाहेब गायकवाड, रत्नाकर पगारे, सागर गायकवाड, अमोल निकम तसेच रिपाई ए गटनेत्या तथा नगरसेविका सौ दीक्षाताई नानाजी लोंढे यांनी प्रवेश करणाऱ्यांचा आरपीआयचा ध्वज, शॉल आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. नवनिर्वाचित प्रवेशकर्ते संजय निकम यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
मला जी संधी मिळाली नाही, आठवले साहेबांच्या RPI गटा ए गटामध्ये लोंढे साहेबांचा झंझावत व विनोद भाई सारखे नेतृत्व मला काम करण्याची संधी मिळाली. मी काम माझ्या योग्य रीतीने पार पडेल व मला जे दिलेली काम असेल मी जबाबदारी पार पाडेल.
याप्रसंगी संतोष पवार, सचिन लोखंडे, भुराभाऊ जगताप, रवी मामा पालवे, बजरंग म्हस्के, चेतन भडांगे, विकी काशीद इत्यादी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी स्वागत केले. अनिलभाई जाधव यांनी सर्वांचे आभार व्यक्त केले. फटाक्याच्या आतिषबाजीत आणि कार्यकर्त्यांच्या प्रचंड गर्दीने प्रवेश सोहळा संपन्न झाला. नाशिक सिटी न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट सुनील पगारे, सातपूर.